रामकृष्ण हरी. मी चंद्रकांत येवले. आम्ही या ठिकाणी जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष बाबा होते, त्याच्या बाबा होते तेव्हापासून या ठिकाणी येतो. या ठिकाणी आमची द्वादशीची पंगत असायची. त्यानंतर बाबा गेल्यानंतरसुद्धा ती पंगत आम्ही दोन चार वर्ष होतीच. आणि आता पंढरपूरला पंगत त्यांच्याच केंद्रे महाराज संस्थांमध्ये चालू आहे. आम्हाला या महाराजांनी, विष्णू महाराजांनी, केंद्रे महाराजांनी भरपूर असं प्रेम दिलं. आमच्या इथं बी ते येऊन चार चार आठ आठ दिवस थांबलेले आहेत. महाराजही इथं आमच्या इथे येऊन मा एकदा याला स याला कुठंतरी महिनाभर काशीला गेले होते. बाबा तिकडून आल्यावर आमच्या इथं दहा दिवस थांबले होते मंदिरात. त्यांनी सप्ताह बिप्ताह क्या फक्त आराम करून तिथं मंदिरातच थांबले. घरी ये जा असं काही नव्हतं, मंदिरात थांबले. बाबा बाबासुद्धा लय प्रेम होतं आमच्यावर. आणि त्याचप्रमाणे विष्णू महाराजांचं फार अतिशय प्रेम आहे आमच्याकडे. ते कायमच येतात, वर्ष सहा महिन्याला, तीन महिन्याला, महिन्याला ते येतातच आमच्यावर. त्यांचंही खूप खूप प्रेम आहे ना, आम त्यांचंही आमचंही बी त्यांच्यावर खूप प्रेम आहे. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलो बाबांना. जवळके बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आता विचारा तुम्ही, तुमचं कसं मत आहे, तुमचा कसा अनुभव आहे?
बोला बोला बोला
नाव सांगा बाबा, नाव सांगा, गावाचं नाव द्या
युट्यूबला जाणार आहे, युट्यूबला.
हॅलो, या ठिकाणी आम्ही जवळके ग्रामपंचायत पंचायत जवळके बुद्रुक. आमचं नाव वामनराव गजाबाई येवले. आम्ही आमचे सहकारी मित्र, आम्ही सहकारी मित्र म्हणतो का बा महाराजांना. ते जवळजवळ आमच्या इथं लहानपणापासून त्यांनी आठ दहा दिवस राहून त्यांनी आमच्या गावाला मोठा आनंद संपन्न केला. त्याचप्रमाणे आमच्या गावचे माजी सरपंच त्यांच्या प सहकार्यामुळं त्यांचा आमच्या गावात सहभाग झाला. आम्ही आमच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, सर्व दिंडी मंडळाच्या वतीनं आमच्या महाराजांचा या ठिकाणी मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
आता आपली फक्त नावं सांगा तुम्ही, तुम्ही माईक घ्या, नाव सांगा.
शिवाजी येवले.
खाली खाली माईक आहे थोडंसं खाली.
शिवाजी येवले.
शिवाजी येवले.
तुम्ही घ्या महाराज.
रामकृष्ण हरी.
बोललं तरी चालेल.
युवराज थोरात.
तुम्ही घ्या. विनेकरी म्हणा.
लक्ष्मण कराळे, सतरा व सतरा वर्ष विने चालू आम्ही.
दिंडी क्रमांक त्रेचाळीस.
नाही, एकशे चोपन्न.
एकशे चोपन्न. वा. मग ते सांगा ना तुमच्या दिंडीचं जरा थोडंसं मत.
सांगा ना, आम्ही सहकारी सहकारी करतो, एकमेकांनी आमच्या मुरलुंगणी गायन सर्व आमच्या
महाराज सांगतील सगळं.
बोला. नाही नाही नाही
आता मी सांगेल, तुम्ही बोला.
फिरवा असंच फिरवा.
फिरवा, असं फिरवा, तुमचं नाव सांगा.
मी अनंत किसन आढवळे, जवळके बुद्रुक.
बोला. तुम्ही व्यवसाय काय करता आता?
अरे थोडं प्रार्थना कर ना.
शेती.
हा ना.
आम्ही भैरवनाथ दिंडी मंडळ जळके बुद्रुक, आमची तुकाराम महाराजांच्या रथाच्या पाठीमागं एकशे चौपन्न नंबर दिंडी क्रमांक आहे.
हा.
आणि या महाराजांच्या प्रेम प्रेरणेने ते आम्ही दिंडीचं माध्यम चालू केलं. गेले आमची पा अठरा एकोणीस वर्ष झाले आमची तुकाराम महाराजांच्या रथाच्या पाठीमागं दिंडी क्रमांक एकशे चौपन्न चालू आहे.
सप्ताही सप्ताह सांगतो
वा वा.
हां,
आपलं काय नाव काय?
मारुती बाबू तिठे थिटे.
मारुती बाबू आपण शे व्यवसाय पूर्ण वेळ ना?
हां हा, शेती करतो आम्ही. हां हां पूर्ण.
आणि दिंडीला किती वर्षापासून जातात?
दिंडीला दिंडीला दिंडी ओपन झाल्यापासून चालतो.
हा ना.
हां हां.
आता किती लोक आहेत दिंडीमध्ये?
दिंडीमध्ये कमीत कमी दीडशे ते दोनशे.
पाहून
हो ना.
हां, दीडशेच्या पुढे ते दोनशे.
आणि ऋणानुबंध कसं आहे आपल्या ज्ञानेश्वरी मंदिरासमोर?
हां, अहो ऋणानुबंध ऋणानुबंध आता पार एका एका वडिलांसारखा आम्ही गोविंद महाराज केंद्राला ओळखत होतो, वडिलांसारखं आमच्या.
हा.
सत्तेचाळीस
हां, त्याच्यामागं ते आमच्या कार्यक्रमाला येत होते गावात. त्याच्यानंतर विष्णू महाराज केंद्रे हे यायला लागले, त्यांचं पण तसंच प्रेम आहे आमच्यावरती. हां, आमचं पण त्यांच्यावरती आहे. होय.
माते, तुमचं नाव सांगा.
नाव सांग ना,
नाव सांग ना.
नाव सांगा फक्त तुमचं नाव
काय करते काय दिंडी ते सांग, काय घाबरत नाही आपण महाराज आहे.
सांगा नाव
आता
सुलोचना वामन येवले.
पूर्ण. काय
नाव सांग ना.
बर, सांगा नाव.
मी नैना महेश क्षीरसागर. मला भजनाची आवड असल्यामुळे मी पुण्याला असते इथे भोसरीमध्ये, पण ह्या लोकांच्या प्रेमामुळे आणि दर एकादशीला मला भजनाची आवड असल्यामुळे मुक्कामाला त्यांच्या
हं. एखादं छान भजन म्हणा ना.
ब एकादशीला येत असते
हा, एक
हा,
यांच्याकडं.
एक अभंग म्हणा, एक अभंग
एखादं भजन हा बघू.
एक आणून घ्या.
चार चार तास असू द्या थोडक्यात.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काय नेनो, आणि कमी देवा काय नेनो, गायनाचे उडे आपुलिया चंदे, गायनाचे उडे आपुलिया चंदे, मनाच्या आनंदे आवडीने, मनाच्या आनंदे आवडीने, गायनाचे उडे आपुलिया छंदे. लाज भय शंका दूरविला मान, लाज भय शंका दूरविला मान, नकळे साधन या परते, नकळे साधन या परते, गायनाचे उडे आपुलिया छंदे. तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आम्हा जग दिसे सांभाळावे, आम्हा जग दिसे सांभाळावे, गाये नाचे उडे आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडीने गाये नाचे उडे आपुलिया छंदे.
नाव सांगा. वा,
मुक्ताबाई बबन थिटे. आणि स्वयंपाक करतो आम्ही दिंडीमध्ये. आठ मुक्ताबाई बबन थिटे.
पूर्ण नाव सांगा तुमचं. हा, आणि काय करताय
आणि स्वयंपाक करतो दिंडीमध्ये.
आपल्या दिंडीमध्ये?
हा, आमच्या दिंडीमध्ये एकशे चौपन्न नंबर.
काय दिंडीचं नाव म्हणले? भैरवनाथ दिंडीमध्ये एकशे चौपन्न
हा, एकशे चौपन्न.
रथामागे ना महाराज. आता तुम्ही शेवट आभार करा.
शेवटावर
आभार.
नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ येवलेश्वर रोपला वेलद्वारी, त्याचा वेलो गेला गगनाभरी. गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे बाबांच्या आशीर्वादाने ज्ञानेश्वरी मंदिराच्या पायाभरणीच्या प्रारंभिक अवस्थेपासून समस्त ग्रामस्थ मंडळ जवळके अतिशय या ठिकाणी लहानापासून मोठ्यापर्यंत महिला मंडळ, पुरुष मंडळ, भजनी मंडळ, भोसरीकर मंडळी, पुणेकर, मुंबईकर मंडळी अतिशय यांचं या ठिकाणी गुरुवर्य बाबांच्या कार्याकरता खूप मोठं सहकार्य. ज्या ज्या वेळेस या ठिकाणी कुठलंही काम असेल त्या त्यावेळेस ग्रामस्थ मंडळी तथा माजी सरपंच येवले अण्णा त्यांचं या ठिकाणी गुरुवर्य महाराजांचं आणि दोघांचं अतूट नाटं होतं की ज्या ज्ञानेश्वरी मंदिराकरता ग्रामस्थ आणि धान्याच्या स्वरूपात आर्थिक स्वरूपामध्ये खूप मोठं सहकार्य त्यांचं आहे. तसंच हे आदर्श गाव आपलं जवळके आहे. ज्ञान सप्ताही करत असताना अतिशय पंचक्रोशीमध्ये भव्य दिव्य प्रपंच अखंड सप्ताह दिंडीकरता स्वतःची धर्मशाळा असूनसुद्धा या ठिकाणी इथं आल्याशिवाय त्यांची वारी पूर्ण होत नाही. ही कारण गुरु घराणं आहे, गुरुवारी महाराजांच्या सेवेतले राहणारे माणसं आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने त्यांची वाटचाल चालू आहे. आणि मी सुद्धा विद्यार्थी अवस्थेपासून त्यांच्या गावात प्राथमिक पखवाज वाजायला होतो, नंतर नियोजन करायला, आता दरवर्षी सेवा असते. कारण हे पारमार्थिक नातं आहे आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत केंद्रे महाराज संस्था आणि ग्रामस्थांचं नातं आहे. एवढीच प्रार्थना करेल त्यांच्याकडनं अजून परमार्थाची सेवा घडू, एवढीच ज्ञानोबरायांनी गुरुवर्य बाबांच्या प्रार्थना. रामकृष्ण हरी. सत्कार करू.
बोला पुंडलिक वरदे.
सगळं सगळं करू, सगळं सगळं तुम्हाला ग्रामस्थ आता उभा राहा, आम्हाला परत यायला गोळा करू काय लागतं, जाऊ द्या असं करू.
यांना द्यावे मला नका.
या घे रे सर्व घे.
या विनेकरी चांगली सेवा आहे तुमची जोरात.
हा, अन्नाची सेवा चांगली आहे.
चांगली खूप अन्न
अन्नाची सेवा चांगली.
अन्नाची सेवा सेवा आहे अन्नाची, खरंच सेवा
हा? अन्नाची सेवा आहे.
अन्नाची सेवा आहे.
ओके, घे रे.
महत्वाचं किती भजन म्हटलं तर आवाज बसत नाही त्यांचा. आमचा लगेच बसतो,
नाही नाही, पण अन्नाचा पाठ आहे एक आकडा हरिपाठ.
नाही, पण आवाज बी
त्यांचा बसतच नाही कधी.
मला काय करायचं?
तिकडे बघा.
कारण ते आज आता सगळ्यांना दिलंय, महाराजांची इच्छा आहे.
तिकडे बघ.
या. बस. ताई या पुढे.
अहो नको आहे आम्हाला.
घ्या ताई.
वैष्णव संगती सर्व काळ.
घ्या या.
हा, ये घेऊ घ्या.
या.
लाजू नको तू.
हे काय जेवण करते ती काय लाजते ते रे? महाराजांना सांभाळेल, पोरासारखं सांभाळेल ती काय लाजते?
आता मी अभंग सांगितलं, लाज बाई सांगता.
हा ना.
पोरासारखं सांभाळेल ती काय लाजते?
आता सर मागे त्यांना येऊ दे पुढं.
हा, या ताई. घे रे बाळा. या.
या माती.
थांबा. तिकडे बघा. पुंडलिका
पुंडलिक सगळेजण असे या सरा अजून.
पंढरीनाथ. जाऊ जाऊ दर्शन करा. तिकडे बघा, तिकडे बघा. ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु गोविंद महाराज की जय.
येतोय का आम्ही येतो.
सगळे आले.
हा, सगळे आले.
कॅमेराच मोठा असतो ना तो.
चला या.
मीडियाचा कॅमेरा येतो नाही ना.
हो हो चला.
मीडिया मीडियावर बाबांना लगेच तुम्ही आल्यावर फोन करून बोलून घेतलं त्यांना बरोबर. होय, तुम्ही आलो बाबांनी बोलून घेतलं फोन करून.
हा. हो हो चला.
त्यांच्या
हा.
तुमचे
तुमचे नारळ ते. हो महाराज, करू का मग आता?
हो हो ओके. हा, घे ते उकरून घे. घे ते रे उकरून पटकन. अण्णा निवांत बसा. हे इकडून फोटो चांगला निघतो, इकडं चमकतंय.
हा, बरं चालेल.
वर असं वर हे असं बघा.
बस.
तू चालू कर ना. मला कधी मी कधी भाषण करतो.
इथे बसा, खाली बसा.
नाव सांगा.
मी भाऊसाहेब अर्जुन खांडेभराड, राहणार कडाचीवाडी चाकण. महाराज सर्वप्रथम कडाचीवाडी इथं आले, त्यानंतरच आम्हाला परमार्थ किंवा हे काय असतं याची माहिती झाली झाली तर एक काळ असा त्यांनी आणला की पूर्ण संपूर्ण नव्वद टक्के लोकांनी पूर्ण सगळ्यांनी माळा घातल्या होत्या. आणि ते हरिनामाचा जप की एकशे आठ वेळा काय ते रोज नित्यनियमाने ते करायचे, सगळं गाव करायचं. काम चालू असले तरी ते हरिनाम सप्ताह आपला हरिनाम जप चालू होता. अशा पद्धतीने कडाच्या वाडीच्या एकदम अनफड गावाला परमार्थाच्या बाजूला नेणारे केंद्रे महाराज.
आणि आता कुठंतरी लोकांमध्ये ती जागृती झाली म्हणून शे सप्ताह, काकड आरती, पंढरीची वारी हे चालू झालं.
विचारा.
आणि बाबा किती साली आले होते?
कसं अनुभव विचारा, चालल्या सांगू शकत.
बा बा आता तसं सांग, आम्ही लहान असतानाच बाबा आलेले.
हा ना.
आम्ही लहान लहान आम्ही सायकली शिकत होतो त्यावेळेला बाबा पण सायकल शिकत होते. आम्ही सायकली शिकवले त्यांना.
वा वा. आणि आता अनुभव कसा वाटतो तुम्हाला परमार्थामध्ये आल्यानंतर?
परमार्थामध्ये आनंद वाटतोय ना आता. मग आता आम्हाला ते उशिरा कळलं, ते ज्या वेळेला तिथं आले त्यावेळेला जर आम्हाला कळलं असतं तर आता आम्ही अजून कुठल्या तरी स्टेपला असतो पुढं.
हम्म.
वा, त्यांचं घ्या आता.
वा.
हा सांगा नाव फक्त.
नाव सांगा.
अनिल शंकर कड, कड गाव कडाचीवाडी.
कसं वाटतंय आता?
आता
आज कुठं आले तुम्ही?
केंद्रे महाराज धर्म.
हा ना. मंदिर पाहिले का तुम्ही संपूर्ण?
हां, मंदिर पाहिजे सगळं छान आहे.
कसं वाटतंय मंदिर?
विचारा ना, घरच्या वडिलापासून विचारा.
आणि तुमच्या बाबत
मा मा मला तर आठवत नाही त्याच्या आधीपासून, आजोबांच्या काळापासून आहे.
आणखी काय अनुभव सांगता येईल का? म्हणजे बाबांना तुम्ही अनुभवलेला असणारच आहे.
नाही, मी लहानपणीच पाहिले मी माझ्या.
हो ना.
हां,
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर एवढं मग हे नाही.
आता सप्ताह वगैरे होतात कडाची वाडीमध्ये दरवेळेस?
हो, होतं होतं, महाराजांच्या नावाने सप्ताह होतो.
अरे वा, हो का?
हां.
घ्या यांचा फिरवा एकदा. युट्यूबला टाकतो, मस्त मोठे पत्रकार हे आहेत.
हा, सांगा आपलं नाव.
ईश्वर बाळासाहेब कोतवाल, कडाचीवाडी.
आपण काय व्यवसायाने काय करता?
व्यवसायाने आपलं ट्रॅव्हल ट्रान्सपोर्ट.
ट्रॅव्हल. हो, ट्रॅव्हल ट्रान्सपोर्टचं काम करता. कसं वाटतंय तुम्हाला परमार्थिक अनुभव?
बहात्तर सालापासून महाराजांनी ना कडाचीवाडीत सप्ताह चालू केलेला आहे, तो आजपर्यंत चालू आहे.
हा, चालू आहे ना.
हं. भाव द दहा दिवसाचा असतो, नवरात्राचा असतो.
सप्ताह किती दिवसाचा असतो? सात दिवसाचा? दहा दिवसाचा सप्ताह. नवरात्राचा असतो.
हं. द कीर्तन हरिपाठ बिरिपाठ
कीर्तन वगैरे होतात का? आतापर्यंत कुठ कुठले महाराज आले?
वेळ जास्त
आत्तापर्यंत एवढं.
हो ना.
एक आठ दिवस
संपूर्ण महाराष्ट्रातून आले.
हं.
वा, छान. आणखी काय अनुभव सांगण्यासारखं?
महाराजांचा महाराज लहानपणी आम्ही लहान होतो तेव्हा महाराज येत होते.
हा,
आमच्या आधी आजोबांच्या काळात होते महाराज पहिले.
तो आपली दिंडी आहे गावची?
गावची दिंडी दिंडी नाही, महाराजांचीच दिंडी.
दिंडी नाही ही, फक्त इथं याच दिंडीमध्ये.
दिंडी.
हीच ही ही दिंडी आमची.
दिंडी क्रमांक त्रेचाळीस ही तुमचीच दिंडी. सहभागी होतात?
हां, वाडीतली होती.
केली का वारी?
नाही, अन्नदान असतं महाराज
अन्नदान असतं, अन्नदान
वा वा, छान. गाव गावाच्या वतीने सांगा ना मग ती.
गावच्या वतीने, गावच्या वतीनं अन्नदान असतं पहिले.
पहिल्या पहिल्या अन्नदान झालं.
हा ना.
हं.
बोला पुंडलिक.
हरी हरी श्री ज्ञानदेव तुका.
मी इकडे पाहुण्यांकडे आलो होतो वीरकरांकडे व त्यांची शेती शेती तयार करायला. आणि त्यावेळेला बाबांनी त्यांच्याकडे कोणाकडे तरी निरोप पाठवला की बाबा कडाच्या ट्रॅक्टर आलेला आहे, तर त्यांना म्हणावं माझी गाठ घेऊन जा. तर मी म्हणलं महाराजांचं माझ्याकडे काय काम असणार आहे, म्हणजे मला काय हा ही कल्पना नव्हती की बाबा इथं असं सफाई करायची वगैरे काय. तर मी दोन तीन दिवस त्या वीरकरांच्याकडे मुक्कामी होतो. नंतर जाताना त्यांच्याकडे आलो तर त्यांनी मला सांगितलं की बाबा इथं असं असं काम आहे. तर मग मी म्हणलं ठीक आहे. ते मी त्यांचं त्याने इथं आपलं निळव्याची बुडकं बीड काय शेतकरी का आपल्याला होती. तर मला म्हणले आता कार्तिकी जवळ आलेली आहे, आपल्याला ते साफ करायचे. तर मी ते साफ बीप केलं सगळं. आणि एक असं भलं मोठं पिंपळाचं झाड होतं इथं असं आडवं पडलेलं. तर मला म्हणले याला काय करता येईल का? म्हणले याला ते ट्रॅक्टर नाही, याला दुसरं काही जे सी बी असलं तरी काय करता येणार नाही, एवढं मोठं खोड होतं ते. तर ते म्हणले ठीक आहे, तू तुझं काम आटप आणि तू वर वरल्या आपल्या धर्मशाळेवरती ये. मग मी इथलं काम आटपलं. आता आटपल्यावर मला घरी जायची काय होती. म्हणलं महाराज मी येऊ का, आता झाले काम, वाटलंच तर माणूस पाठवा, कोणी काय राहिलं असलं तर अजून आपण ते करून घेऊ. <clears throat> ते म्हणले तू केलंय ना बस, मला ते काय पाहायची गरज नाही, तू केलंय म्हणजे चांगलंच केलं असेल. म्हणलं मी चलतो. नाही ना म्हणले, पहिलं जेवून जेवण कर आणि मग पुढचा मार्ग कर. तर मी आता मी म्हणलं जेवायला आता मला म्हणले काय जेवायचे तुला, जेवण काय जेवणार आहे तू, गोड जेवणार आहे का तिखट जेवणार आहे? मी महाराजांकडे पाहतच राहिलो, गोड आणि तिखट. म्हणलं आता इथं धर्मशाळेमध्ये दोन पद्धतीचं जेवण कसं असू शकतं? तर ते मला म्हणले पोळ्याचा स्वयंपाक आहे आणि मासवडीचाही स्वयंपाक आहे, तुला कोणता जेवायचा ते सांग. मग मी म्हणलं नाही, मी तिखटच जेवतो. त्यावेळेला मी मासवडीचं जेवण जेवलो जेवलो आणि हात धुतला आणि मी निघायच्या पळ काढायच्या तयारीत होतो. मला म्हणले नाही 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 थांब. मग मी थांबलो. किती किती टाईम काम केले, किती किती पैसे झाले? म्हणलं महाराज मी पैशासाठी काम केलंच नाही. अरे नाही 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 नाही, मी बोलून तू पैशासाठी काम केलं नाही असं होऊ शकत नाही. मी बोलवलेलं आहे तुला आणि तू येऊन ते काम केलेलं आहे आणि तुला त्याचे पैसे तुला घ्यावं लागतील. तर मी म्हणलं माझी ते आपली देणगी पावती करून टाका, मी ती आत्ता घेणार नाही. म्हणला महाराज म्हणले मी आत्ता घेणार नाही, तुला ही रजिस्टर पा ही पावती उचलणं व्हाउचरवर सही कर, तुझे किती पैसे झाले ते पैसे घे आणि तू जा, आणि तू परत नंतर कार्तिकाला कधी आला तर ती तू पावती फाड. पण ते आत्ता व्यवहार व्यवहारच्या ठिकाणी. मला असं जेवण बिवून मासवडीचं घरचं जेवण होणार नाही, असं मासवडीचं जेवण जेवून घालून मला माझी बळून पैसे देऊन बळवून केली.
आपल्या इकडं मराठी दास शास्त्राप्रमाणे दसक्रियाचे विधी होतात. तर आमच्या चांगल्या घराण्यातला एक मुलगा वारला होता आणि त्याचा दसक्रिया विधी होता. तर दसक्रिया विधी महाराजांचं प्रवचन होतं, अगदी जवळच्या संबंधातले म्हणून महाराजांचं प्रवचन होतं. प्रवचन चाललं. आता दसक्रिया कावळा शिवायचा टायमिंग किचा नऊ साडेनऊ, फार फार तर दहा. लोक सगळी कीर्तन आपलं प्रवचन मग्न होऊन ऐकत होती. टाईम भरपूर झाला होता, साडे दहा वाजले तरी कावळा शिवाना, पावणे अकरा वाजले कावळा शिवाना, अकरा वाजले कावळा शिवाना. लोक उठून चालू लागली होती घरी. महाराज म्हणले दोन मिनटं थांबा, दोन मिनटं फक्त थांबा म्हणले, आणि मग दोन मिनिटांनी आपण सगळेजण आपल्या मार्गाने जाऊ. तर दोन मिनटं सगळ्यांनी म्हणले तुम्ही शांत डोळे चितून मिटून प्रार्थना करा. प्रार्थना केली, दुसऱ्या सेकंदाला कावळा खाली उतरला आणि कावळा शिवला आणि पाच सहा जणांनी कार्यक्रमाची सांगता झाली आणि लोक घरी आले.
वा, नाव सांगा आपलं.
गोरक्षनाथ चांगदेव गायकवाड, मुक्काम पोस्ट लोहगाव, तालुका नेवासा.
वा
मी एकोणीसशे नव्याण्णव साली बाबांच्या सानिध्यात आल्यापासून बाबांचा एक एक अनुभव असा आहे, सांगताना तेवढा थोडा एक एक अन अनुभव आला. नव्याण्णवपासून मी बाबांच्या सानिध्यात आलो, माझी एकही वारी खंडना खंडना झाली नाही.
वा,
कोणी म्हणत असेल कोरोनाच्या काळात काय केलं, तर बाबाच्या आशीर्वादाने माझ्या कोरोनाच्या काळातसुद्धा माऊलीची वारी आळंदी ते पंढरपूर खाली सहा दिवसामध्ये माझ्याकडून पूर्ण केली बाबाच्या आशीर्वादाने. तर बाबांच्या सानिध्यात आल्यापासून बाबा आम्हाला इतकं चांगला आनंद लाभला का ज्या नाही त्या गोष्टीमध्ये ज्या नाही त्या गोष्टी एक एक बाबाचा अनुभव असा आहे का ते सांगण्याच्या पलीकडे आहे. तर बाबापासून आमच्या कुटुंबाला, आमच्या गावांना एकदम आमच्या बाबांच्या आशीर्वादाने आमचं कुटुंबसुद्धा एकदम चांगलं झालं आहे आमच्या बाबाच्या. आणि केंद्रीय महाराजाचा जो आशीर्वाद आहे, बाबांची वाचासिद्धी होती. बाबा जर एखादी गोष्ट बोलली ते संपूर्णच पूर्ण होत होते. हे आम्ही जवळून पाहिले, बाबाच्या सानिध्यात असल्यामुळं जवळून पाहिले. आणि त्याच्यानंतर पाठीमागं बाबांच्या जाण्याच्या पाठीमागं विष्णू महाराजांनी सुद्धा इतकं लावून धरलं, म्हणजे भरपूर एकदम सगळ्या जिथे जिथे बाबांचे संपर्क होता ते सगळेच बाबांनी उलटा आणखीन जास्त जोडीत चालले. त्यामुळं ह्या ज्ञानेश्वरी मंदिराला जवळजवळ आपण आता सत्तर पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के काम पूर्ण होत आलं, खाली फक्त वीस टक्के काम राहिलेलं आहे. तर या वीस टक्केकरता माऊलींना सगळ्याला बुद्धी द्यावी, सगळ्याला बळ द्यावे. आणि आपलं हा बाबांच्या स्वप्न होतं का बाबांचा कळस, ह्या मंदिराचा कळस पूर्ण करायचा, तेवढी बाबाची इच्छा फक्त आपल्या सर्वांच्या सर्वांकडून म्हणजे पूर्ण व्हावा हीच माझी माऊलीचरणी प्रार्थना आहे. रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. दिंडी सोहळ्यामधला जर अनुभव सांगायचं म्हणलं,
साल किती होतं ते पण सांगा.
दोन हजार एक साली सासवडमध्ये दोन मुक्काम असतात आणि सासवडमध्ये दोन मुक्काम असल्याकारणाने आपला माऊलीला माऊलीचं तिथं मांडा भोजन असतं, मांडा भोजन आंबा रस असतं आणि आपलं तिथं सासवडला सोपान काकाला नैवेद्य जातो. तर मी बाबांचा एक असा अनुभव पाहिला, पंगत जेवायला बसली सकाळी अकरा साडे अकरा दरम्यान पंगत जेवायला बसली, इतका धोधो पाऊस चालू झाला, ते साईडनी पाणी पाणी पडतंय आणि आमचे वारकरी ताटे घेऊन उठायला लागले, कोणी रावटीत जायला लागलं, कोणी गाडीमध्ये, कोणी ट्रकमध्ये. बाबा म्हणे बसा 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 बसा, पाऊस नाही येत म्हणे. बाबांनी असे हात केले, बसा बसा म्हणलं, पाऊस येत नाही. साईडनी पन्नास फुटाच्या पलीकडे पाणी वाहतंय आणि जेवढी पंगत बसली तेवढी पंगत अगदी कोरडी ठाक जेवण होत तर तिथं थेंबसुद्धा आला नाही. हा एक बाबांचा माझ्या जीवनातला अनुभव, केंद्रीय बाबांचा हा माझ्या जीवनातला एक मोठा अनुभव. तसंच आमच्या गावामध्ये काल्याचं कीर्तन चालू असताना बाबा म्हणे जा म्हणे, तिथं समोर धान्य दुकान आहे, त्या धान्य दुकानातून एक कट्टा तांदळाचा आणा, दोन आणा, भात शिजव म्हणे, भात कमी नसेल तिथं दुकान चालू तर माझ्या गाडीमधून कट्टा घेऊन या आणि भात शिजव म्हणे. तू एक आमच्या गावाला अनुभव, आम्हाला स्वतःला अनुभव, असे बाबाचे दोन तीन अनुभव सांगणे सांगण्याच्या पलीकडे आहेत. बाबांची सांगण्याच्या पलीकडे दोन तीन अनुभव आहे. केंद्रीय महाराज एक अशी व्यक्ती होऊन गेली आहे का ते एक एक गोष्ट म्हणजे, आणि विशेष करून नव्याण्णव साली जॉईन झाल्यानंतर वारीमध्ये ह्या बाबांच्या सानिध्यामध्ये मला काही कल्पना नव्हती, मी काय वारकरी नव्हतो, मी काय पहिलीच वारी माझी. तर नव्याण्णव साला ते आज चोवीस साल, आजपर्यंत माझी वारी खंडली नाही. भगवंताच्या कृपेने कुठलीच अडचण नाही. तुम्ही म्हणता कसं काय, तर मोकळं सांगितलंच तुम्हाला चो लॉकडाऊनमध्ये कशी वारी घडली म्हणून. ही वस्तुस्थिती हा वस्तुस्थिती अठरा तारखेला एकादस आणि बारा तारखेला इथून मी दुपारी निघालो. केंद्रीय बाबा म्हणे मी मला जायचं वारीमध्ये, एकटाच गेलो. तिथं गेल्यानंतर एवढे ना पोलीस बंदोबस्त, एवढा पोलीस बंदोबस्त ना फक्त कुतरू नाही तिथं. पण मी कसं मला माऊलीने तिथं नेलं आणि पांडुरंगाने कसं बोललं, तर मी आळंदीच्या तिथं आळंदी निघाल्यानंतर सहाव्या दिवशी मी तिथं पोहोचलो. सहाव्या सहाव्या भाऊ पायी सहाव्या दिवशी तिथं पोहोचलो मी.
पायी.
बाराला निघालो, बारा तारखेला निघालो दुपारी अकरा वाजता आणि अठरा तारखेला मी संध्याकाळी आठ वाजता तिथं पोहोचलो. संध्याकाळी गेल्या गेल्यानंतर मी तिथं भरपूर पोलीस बंदोबस्त, कोणालाच कोणी सुट्टी नाही, उचल का टाका तिकडे त्या पाच सात एकरामध्ये नेऊन टाकायचे, क्वारंटाईन करायचे. पण मी लई मला असं तिथं पांडुरंगाने बोललं का मी अशा ठिकाणी थांबलो गेलो. इंद्र माऊलीच्या कडेला, चंद्रभागेच्या कडेला माझा मुक्काम झाला कुंभार घाटामध्ये. तिथे एक आश्रम होतं, त्या आश्रमावर मी तीन दिवस थांबलो. सकाळच्या बारी उठणे, चंद्रभागे स्नान करणे, पांडुरंगाच्या समोरून दर्शन घेणे. तीन दिवस माझं तिथं पांडुरंगाच्या मूर्तीसमोर जाऊन दर्शन झालं. फक्त आत समोर आतमध्ये बंद असल्यामुळे दर्शन नाही झालं, पण पांडुरंगाच्या मूर्तीसमोर जाऊन बाहेरून दर्शन झालं माझं. ते एक माझा अनुभव. माझी वारी खणली नाही, हे एक विशेष.
भगवंताच्या कृपेने आजपर्यंत क्लिअर झाले. अजून किती करणे ही माऊलीची इच्छा. परतीची एक दो एक वारी झाली माझी. रामकृष्ण.